दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी गुप्त खबऱ्याकडून कन्नड शहर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी यांना दाभाडी शिवारातील शेत गट नंबर ब्याऐंशी मधील नशीब खां सांडे खां पठाण यांच्या मालकीच्या शेतातील घरात अंमली पदार्थ गांजा तस्करी करता साठवून ठेवलेला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानं सदर कारवाईच्या अनुषंगानं उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड तसंच पोलीस निरीक्षक आर बी सानप यांनी पोलीस पथकासह सापळा रचून शासकीय पंच वजन काटा मोजमाप करणाऱ्यासह इसम नामे नशीब खां सांडेखा पठाण राहणार कुंजखेडा तालुका कन्नड यांच्या दाभाडी शिवारातील शेतगट नंबर ब्याऐंशी मधील शेतातील घरावर धाड टाकून सदर ठिकाणाहून चारशे नऊ किलो वजनाचा तस्करी करता साठवून ठेवलेला एक कोटी बावीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा गुंगीकारक अंमली पदार्थ गांजा व गांजाची तस्करी करण्यासाठी वापरलेलं वाहन महिंद्रा कंपनीची ठार कार किंमत रुपये अठरा लाख अंदाजे किंमत असा एकूण एक कोटी चाळीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुंगीकारक अंमली पदार्थ तस्करी करणारे नशीब खां सांडेखा पठाण, इम्रान लियाकत खान, मुख्तियार मुसा खान, विजय रामचंद्र नाहर वय अडतीस वर्ष, राहणार आसका, जिल्हा गंजम, राज्य ओरिसा, रामकृष्ण हरकित नायक वय बत्तीस वर्ष, राहणार बावन गंजम, तालुका टिजली, जिल्हा गंजम, राज्य ओरिसा यांना मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं असून कन्नड शहर पोलीस ठाणे इथं अंमली पदार्थ गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रंगराव सानप करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक आर बी सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, महादेव नाईकवाडे, परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक Kesharsingh Jarwal, Tilokchand Pawar, police head constable Kailas Nimborkar, Jeevan Lodwal, Sanjay Atole, police Naik Mois Beg, police अंमलदार विजय चौधरी, बाबासाहेब वाघ, सतीश नरवडे, लक्ष्मण चव्हाण, सोमीनाथ गवळे, दिनेश खेडकर, पंकज बगाभूड यांनी केलेली आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख.